ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी आपल्याकडे एकशे बत्तीसावा व्हिडिओ करत आहे आपल्याकरता. आणि गत एक दोन व्हिडिओंमध्ये मी जे प्राध्यापक राम शेवाळकर यांनी सद्गुरूंच्या विषयी जे काही उद्गार काढलेले आहेत त्याच्याविषयी मला वाटतं दोन व्हिडिओ केलेले आहेत. हा तिसरा व्हिडिओ मी आज करतो आहे. आणि राम शेवाळकर, प्राचार्य राम शेवाळकर यांनी जे उद्गार काढलेले आहेत गुरुगौरविका भाग एक प्रसिद्ध करताना जे उद्गार काढलेले आहेत त्याचं त्या लेखाचं शीर्षकच आहे की ते अर्थाचे आचार्य आहेत, अर्थाचे आचार्य आहेत, ते अर्थाचे आचार्य आहेत. आता या ठिकाणी राम शेवाळकर यांनी याविषयी बोलताना काय म्हटलं आहे त्यांनी, तर म्हणजे आपण ते ऐकून घेऊ आणि मग मी त्याविषयी बोलेन, कारण त्यांनी जे बोललेलं आहे ते सुस्पष्टच आहे, फक्त त्यात मला थोडीफार काहीतरी भर घालायची असेल तर मी घालणार आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की आम्ही असं मानतो की आमची सगळी हयात मास्तरकी करण्यात गेलेली आहे. आम्ही मास्तरकी करत आहोत. आमचे वदी कुलकर्णी काय, दीक्षित सर काय, आम्ही अखंड लोकांना शिकवीत गेलो. त्यामुळे आम्ही दर पाच सप्टेंबरला अत्यंत अधिकाराने गुरुपूजा शासनाकडनं स्वीकारित गेलो. मित्रांनो, पण तुम्हाला सांगतो की आम्ही ज्या अर्थाने आम्ही ज्या अर्थाने महाराज हे तुमचे गुरु आहेत त्या अर्थाने आम्ही लोकांना कधीही गुरु आम्हा लोकांना कधीही गुरु होता यायचं नाही. आम्ही जास्तीत जास्त शिक्षक असू, चांगल्यातले चांगले तर आम्ही चांगले शिक्षक असू, पण आम्हाला गुरु होता येणार नाही. आपण लक्षात घ्या, याचं कारण मी नम्रतेने सांगत नाही, ही वस्तुस्थिती आपणासमोर मांडतो आहे. मित्रांनो, आम्ही शिक्षक आहोत. शिक्षक काय करतो तर शब्दाचा अर्थ शिकवणारा आहे. शिकवणारा या शब्दाचा अर्थ जो विषय दिला असेल तो शिकवणार आहे. त्याचा दुसरा अर्थ असा आहे की जो विषय दिला असेल त्यातलं ते जे पुस्तक विद्यापीठाने नेमलं असेल तेवढंच फक्त शिकवणार आहे. त्याचा तिसरा अर्थ असा आहे की जो विषय दिला आहे त्याचं जे पुस्तक विद्यापीठाने नेमलंय त्या पुस्तकातील तेवढाच भाग आपल्याला समजला असेल तेवढाच शिकवणारा आहे, आणि उरलेला जो भाग आहे तो परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही हे विद्यार्थ्यांच्या गळी उतरवू शकणार आहे.
आमच्यामधील एक चतुर जमात अशी आहे असते की जो विषय दिलेला असतो त्या विषयाचं जे पुस्तक नेमलेलं असतं त्यातला जेवढा भाग समजलेला असतो त्या भागातच जेवढा भाग त्या भागातला जेवढा भाग गेल्या वर्षी परीक्षेमध्ये विचारलेला असतो तेवढा वगळून शिकवणार आहे. हा आदर्श शिक्षक ठरतो. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की आम्ही सगळे पुस्तकनिष्ठ लोक आहोत. पाठ्यक्रमाची पुस्तके बदलली की आमचं शिकवणं बदलतं. आम्ही सगळे पुस्तकनिष्ठ लोक आहोत आणि पुस्तकनिष्ठ लोक हे अत्यंत परावलंबी लोक आहेत. अजून एक शब्द वापरायचा झाला तर ते बेभरवशाचे लोक आहेत. लोकमान्य टिळकांनी पुस्तकाचा असा गौरव केला आहे आणि सांगितलं आहे की हे ग्रंथ हे गुरु आहेत. लोकमान्य टिळकांचा मोठेपणा आहे की ग्रंथांना त्यांनी गुरूंची पदवी दिली. पण ग्रंथ हे गुरु इतके केविलवाणे गुरु ग्रंथ पण ग्रंथ हे ग्रंथ हे गुरु ग्रंथ हे गुरु इतके केविलवाणे आहेत की इतके बिचारे आहेत की त्या गुरूंना जन्मभर ग्रंथातल्या कपाटामध्ये तुरुंगवासाची शिक्षा सहन करावी लागते. एकाही जिज्ञासू शिष्याला अशी इच्छा उत्पन्न होत नाही की याचं कुलूप उघडावं, त्यापैकी एखाद्या गुरुला हात लावावा, त्याची विचारपूस करावी, त्याचं कुशल विचारावं, असं त्याच्या नशिबात नसतं. आणि असलंच तरी त्या गुरुच्या मर्यादा आहेत. जेवढं स्वतःजवळ साचलेलं आहे तेवढंच तो देऊ शकतो, याच्या पलीकडचं तो देऊ शकत नाही. मित्रांनो, पुस्तकाचा या अशा स्वतः सिद्ध मर्यादा आहेत की ते शब्दाशिवाय दुसरं तुम्हाला काही देऊ शकत नाही. पुस्तक शब्दाशिवाय दुसरं तुम्हाला काही देऊ शकत नाही. त्यांनी पुढे असं म्हटलंय, आमचे विनोबा असं म्हणतात की शब्द पुस्तकात असतात, अर्थ आयुष्यात असतो. पुस्तक फक्त तुम्हाला शब्द देऊ शकतात, पुस्तक पुस्तक तुम्हाला अर्थ देऊ शकत नाही. आपण लक्षात घ्या की पुस्तकाचा अर्थ शोधण्याकरता तुम्हाला आयुष्याकडे वळावं लागतं आणि आयुष्य तुम्हाला जीवनाचा खरा मार्ग दाखवतं. जीवनाचा खरा मार्ग आणि अर्थ दाखवण्याची असमर्थता ही पुस्तकांची सगळ्यात मोठी मर्यादा आहे. आपण सगळ्यात मोठा विश्वकोश घेतला, शब्दकोश घेतला तरी ते तुम्हाला काय देऊ शकतात? फक्त शब्द देतील, अर्थ देऊ शकणार नाहीत. मी नेहमी उदाहरण देतो की माता हा शब्द आहे, तर माता या शब्दाचा अर्थ काय? तर हा प्रश्न डिक्शनरीला विचारला तर तत्परतेने ती उत्तर देते, माता या शब्दाचा अर्थ आई आहे. मग मला सांगा मित्रांनो, आई हा माता या शब्दाचा अर्थ असू शकतो का? असलाच आई हा माता या शब्दाचा प्रतिशब्द आहे, अर्थ नाही. आम्हाला काय दिलं डिक्शनरीनी? अर्थाचे आमिष दाखवलं आणि दुसरा शब्द आमच्या हातावर ठेवला, आम्हाला हातोहात बनवलं. आम्ही असं समजतो की आम्हाला अर्थ समजला. मित्रांनो, मला सांगू द्या की माता या शब्दाचा अर्थ पुस्तकामध्ये नसतो, कारण पुस्तकामध्ये तो येत नाही, कारण पुस्तकामध्ये तो मावू शकत नाही. माता या शब्दाचा जो अर्थ आहे तो जेव्हा वर्गामध्ये शिकवला जातो तेव्हा तो अर्थ घरामध्ये आपल्या मुलाची वाट पाहत असतो. शाळा संपण्याची वेळ झाली तरी अजून आपलं बाळ परतलं नाही याबद्दल त्या त्याच्या अंतःकरणात काहिली झालेली असते. अस्वस्थपणामध्ये घरात येरझारा घालत असतो, मुलांच्या चिंतेतून काळवंडून गेलेला असतो, दहा दहा वेळा रस्त्यावर येत असतो, रस्त्याकडे काळजीने पाहत असतो. शाळेतूनही घराला येती धरील पोटी, काढून ठेवी ठेवतील घाली घा घालील घास ओठी, उष्ट्या तशा मुखाचा धावेल चुंबनाते, कोणी तुझ्या विनागे का या करील गोष्टी. मित्रांनो, <clears throat> राम शेवाळकर यांनी माता या शब्दाचा आपल्याला जीवनातला अर्थ समजून सांगितला आहे. आणि त्यानंतर ते म्हणतात की माता या शब्दाचा अर्थ असा आहे की जो घराघरी वावरत असतो आणि तुम्हाला आम्हाला कुशीत घ्यायला आसुसलेला असतो, तो पुस्तकामध्ये मावत नाही. पुस्तकं तुम्हाला शब्द देतात, अर्थ तुम्हाला आयुष्य दाखवत असतात. आपण असं लक्षात घ्या की आपण निवृत्त झालो आहेत, शिकवत असताना आम्ही निवृत्त झालो, पण जन्मभर आम्ही शब्दांचे शिक्षक राहिलो. पण आपले सद्गुरू आपले सद्गुरू <clears throat> मित्रांनो, ते जन्मभर अर्थाचे आचार्य राहिले. त्यांनी आपल्याला शब्द शिकवला नाही, त्यांनी आपल्याला अर्थ शिकवला आणि तो अर्थसुद्धा शब्दाचा मितव्यय करून शिकवला, शब्दाचा वापर न करता शिकवला. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये अशी अशांची कोटी वर्णन करताना असे उद्गार काढले आहेत की जे या भक्तीच्या येती जे या भक्तीची येतुली थोरी की ते कैवल्या ते परवते सर म्हणती. काय भक्ती त्यांची, त्या भक्तांच्या फलस्वरूपी मोक्ष जरी दारामध्ये येऊन उभा राहिला आपणहून तरी म्हणतील मागे जा, आम्हाला तुझी आवश्यकता नाही, आम्ही तुला बोलवलेलं नाही. ज्या जया भक्तीची येतील येतुली प्राप्ती की जे कैवल्याचे परवते सर म्हणती, ही ओळ मला अभिप्रेत आहे, पण त्यापेक्षा अभिप्रेत आहे जयांच्या लीलेमध्ये नीती जियाली असे. आता या ठिकाणी त्यांनी लीलेचं वर्णन केलंय, फार चांगलं वर्णन केलंय त्यांनी, म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवत आहे की या लीलेमध्ये नीतीची उपनिषदे साठलेली असतात. लीळा या शब्दाचा अर्थ तुमच्या हातून नकळत घडणारं कर्म आहे, त्याला म्हणतात लीळा. नकळत होणारं कर्म. एक विषय मी तुमच्यासमोर मांडतोय, ही माझी कृती आहे, पण हा विषय मांडत असताना मी जे हातवारे करतो, इकडे पाहतोय, हे मी काही घरून ठरवलेलं नाही आहे की या वाक्याच्या वेळी मी असा हात करायचा, असं तसं करायचं, माझा इलाजच नाही, ही माझ्या हातून आपोआप घडतं, ही माझी लीळा आहे. ज्यांच्या अशा सहज कर्मातून त्यांच्या सहवासातल्या लोकांना नीतीचे पाठ आपोआप मिळतात. या कोटीचे सद्गुरू तुम्हाला लाभलेले आहेत. या यास तेषाम स्वैरम कथा ता एवं भवती शस्त्राणी. ते सहज जरी बोलले, सहज जरी बोलायला लागले तर त्यातून शास्त्राचे जन्म होतात आणि त्यातून उपनिषदाचे आरंभ होतात. आपल्या सद्गुरूंबद्दल किती मोठे गौरव उद्गार प्राध्यापक प्राचार्य राम शेवाळकर यांनी काढलेले आहेत हे आपण लक्षात घ्या. आता त्यांनी म्हणजे मी त्यांनी जे सांगितलं आहे तर ते खरं म्हणजे मी काही परत त्याचं सांगण्याचा अर्थ नाही, परंतु त्यांचा सांगण्याचा अर्थ होता की शिक्षक हे शब्दाला फक्त प्रतिशब्द देऊन आपल्याला सांगत असतात, पण सद्गुरू आपल्याला जीवनातला अर्थ समजून सांगत असतात. आपल्याला दूध तापवण्यापासून मोक्षापर्यंत सद्गुरूंनी उपदेश केलेला आहे. दूध कसं तापवायचं, वास्तविकता ते अध्यात्मातले अवतारी पुरुष आहेत, त्यांना गृहिणींना दूध कसं तापवायचं सांगायचं काय कारण आहे, पण दूध तापवण्याच्या कृतीतून देखील ते आपल्याला अध्यात्म शिकवत असतात. आणि मोक्ष तर काय, मोक्ष अध्यात्मातली शेवटची पायरी आहे. त्यामुळे दूध तापवण्यापासून त्यांनी मोक्षापर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांनी जे सांगितलं की माता या शब्दाचा अर्थ आई, आता आई हा प्रतिशब्द आहे त्यांनी सांगितलं. खरं म्हणजे आपल्याकडे आई आई हे विद्यापीठ आहे. आई आणि वडील हे आपले विद्यापीठ आहेत. आपण तरी काय करतो लहानपणापासून, आपलं जे लहानपणापासून बा बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा तो शिकतो कोणाकडनं, तर घरातल्या आईवडिलांकडनंच शिकतो. आई वडील, आजी आजोबा हे सगळे जे मोठे आहेत त्यांच्याकडनं शिकतो. आणि आई हे विद्यापीठच आहे. त्यांनी सांगितलं आता शेवाळकरांनी सांगितलं की आपलं लेकरू कधी एकदा शाळेतनं घरी येत आहे ही ती वाट बघत असते माऊली. आणि अशी वाट बघत असताना ते मूल कुठेतरी पडलेलं आहे, नाकाला शेंबूड आलेलं आहे, काय हातपाय चिखलाने माखलेले आहेत, पण अशा बाळालाही ती माऊली कड्यावर घेते आणि त्या शेंबड्या तोंडाचाही मुका घेते. ही माता आहे, ही. तर हे सद्गुरूंनी मला ते सांगायचं काय की आपण देखील आपल्या सद्गुरूंची अशी शेंबडी मुलं आहोत, पण सद्गुरूंनी आपल्याला कडेवर घेतलेलं आहे, सद्गुरूंनी आपल्याला जवळ धरलेलं आहे. आपण कसेही असलो, आता तुमच्या माझ्यासारखे जे भक्त आहेत, मी माझ्या स्वतःचंच उदाहरण देईन, तर मी आजपर्यंत जीवनात अनेक पापं केलेली आहेत.
पण अशी पापं केलेली, कळत केलेली असू देत, न कळत केलेली असू देत, पापी तर आपण आहोतच. कारण कळत न कळत आपण पाप करतच असतो, खोटं बोलत असतो, हे सगळं चालू असतं जीवनातलं जीवन जगण्याकरता. पण अशाही आपल्या सर्व प्रकारच्या लोकांना गुरुदेवांनी जवळ घेतलेलं आहे, त्यांना आधार दिलेला आहे आणि त्यांच्या जीवनात एक त्यांनी प्रकाश निर्माण केलेला आहे. हे आपल्या सद्गुरूंचं जे कार्य आहे ते राम शेवाळकर यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आता लीला, हा जो लीलांचा तो त्यांनी हे केलं आहे, सत्पुरुषांच्या आणि या अवतारी पुरुषांच्या लीला, यांचे लीला चरित्र वगैरे असतातच. आजही मी आपल्याला जे सांगतोय ती लीला चरित्रच आहे त्यांचं. पण लीला ह्या नकळत घडतात असं राम शेवाळकर म्हणले ते बरोबर आहे. अमका माणूस माझ्याकडे येणार आहे त्याच्यावर मी अशी कृपा करणार आहे असं काही त्यांनी सकाळी उठल्यावर ठरवलं नसतं. पण जीवनाच्या त्यांच्याही जीवनाच्या ह्याच्यात जो व्यक्ती त्यांच्याकडे आलाय त्याला जो आधार पाहिजे तो त्यांनी दिलेला आहे. आणि त्या म्हणजे त्यांची जी बाकीच्या ज्या कृती असतील त्या बाकीच्या ज्या कृती असतात त्यांना आपल्याला जे काही शिकवायचं असतं ते त्यांनी जाणीवेतनं शिकवलेलं असतं. पण त्यांची जी कृपा आपल्यावर असते ती त्यांच्या नेणीवेतनं असते. म्हणजे ते आपल्यावर कृपा करतात हे ते लक्षातही ठेवत नाहीत. कधीही कुठल्याही भक्ताला त्यांनी मी तुझ्यावर फार मोठी कृपा केली आहे असं कधीही भासू दिलेलं नाही. कदाचित क्वचित प्रसंगी त्यांनी आठवण करून दिली असेल काय, पण इतर भक्तांना कधी त्यांनी आठवण नाही, ती त्यांची नेणीव आहे. जाणीव आणि नेणीव हे दोन शब्द या मार्गात असतात. तर जाणीवेने ते आपल्याला उपदेश करतात, पण त्यांची लीला ही आपल्याला त्यांच्या नेणीवेने अनुभवात येत असते. असा हा प्रकार आहे. त्यांनी राम शेवाळकर यांनी सर्व सांगितलेलंच आहे. मी ते मुद्दाम वाचून दाखवलं, त्यात फक्त तोंडी लावायला म्हणून मी थोडं बोललेलो आहे. आणि एवढ्या मोठ्या विद्वान माणसांनी आपल्या सद्गुरूंचे जे उद्गार काढलेत ते आज परत सगळ्यांना या मला वाटतं ही जवळजवळ तीस एक वर्षांनी परत एकदा त्याचं उजळणी व्हावी असा माझा एक हेतू होता हे वाचल्यानंतर. आणि अजूनही मला त्याच्यावर दोन तीन व्हिडिओ करायचे आहेत, तर आपण आता इथे थांबू. श्री गुरुदेव दत्त.